घुले कुटुंब हे सामाजिक कामासाठी कायम कटिबद्ध. सौ राजश्री घुले. लोकनेते मारुतराव घुले पाटील महाविद्यालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र दहिगाव यांच्या संयुक्त विद्यमाने चंद्रशेखर घुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर महाविद्यालयात घेण्यात आले. सदर शिबिरामध्ये रक्तगट, E C G, C B C, blood pressure, sugar यासारख्या विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या. यामध्ये महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, प्राध्यापिका, प्रशासकीय कर्मचारी आणि ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष पदावरून बोलताना सौ राजश्री घुले यांनी आरोग्य तपासणीचे महत्त्व सांगून घुले कुटुंब हे सामाजिक कामासाठी कायमस्वरूपी कटिबद्ध आहे असे प्रतिपादन करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर शरद कोलते यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून कार्यक्रमाचे स्वरूप आणि महाविद्यालयातील विकास कामाचा आढावा सांगितला. डॉक्टर अरुण पवार आणि देवराम सरोदे यांनी चंद्रशेखर घुले पाटील यांचा सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संघर्षमय जीवनपट मांडला. प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य पर्यवेक्षक श्री काशीनाथ वाघ यांनी विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक समस्यांविषयी मार्गदर्शन करून आरोग्य तपासणीसाठी प्रोत्साहित केले. कार्यक्रमाच्या आरोग्य तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रुती मांगुळकर, डॉक्टर अश्विनी सरोदे, आरोग्य सेविका अश्विनी मुरदारे, आरोग्य सहाय्यक श्री पिसोटे खंडू, कनिष्ठ सहाय्यक श्री पाबळे गंगाधर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ श्री संदीप काळे, परिचर श्री शुभम काळे, आरोग्य सहाय्यिका श्रीमती काळे आर आर, आरोग्य सेविका श्रीमती धांडे जी डी यांनी आरोग्य तपासणीसाठी परिश्रम घेतले. यावेळी प्रशासकीय अधिकारी के वाय नजन नवजीवन माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य सुनील शिंदे, जिजामाता नर्सिंगचे प्राचार्य गणेश सिनारे, त्यांचे सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी तसेच दहिगाव ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, प्रतिष्ठित ग्रामस्थ, महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापिका, प्रशासकीय कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनंजय घुले यांनी केले तर आभार अमोल गुंड यांनी मानले. प्रतिनिधी आया शेख.